महत्वाचं आहे. तुम्ही जर लेकरांना शिकवताल तर तुमचं काहीतरी भविष्य तुमचं चांगलं आहे म्हणतो आईवडिलांचं, नाही तर अंधकार आहे सगळा. एक तुम्हाला उदाहरण देतो. बोराणे साहेब तर काय म्हणजे कॉम्रेड आहेत, ते तर काय म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत बोलत असतात. तुम्हाला, मी पण शेतकरी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. माझ्याकडे पण, तुमच्याकडे गाई नसतील, माझ्याकडे तर आता स्वतःकडे 40 गाई आहेत. माझ्याकडे दररोज जवळपास 2.25 लिटर दूध माझं आज मी दूध काढून विकतो. मला त्याचा कमीपणा नाही का, आपण जातीवंत शेतकरी आहेत, पण शेतकऱ्यांचे काय हाल आहेत हे तुम्हाला माहिती आहेत. सोयाबीन शासनानं खरेदी घेतली त्यावेळेस भाव होता 7,000 किती, 700, 4,700 किती, 4,892 शासनाची खरेदी. खरेदी बंद झाली. आता सोयाबीन काय भाव चाललाय, काय भाव चाललाय? 42 मी माझं घेऊन जा, माझ्याकडे 600 क्विंटल आहे. 42 इथंच गावासमोर 42 रुपये द्या आणि माझं 600 क्विंटल घेऊन जातो मी. साहेब तुम्हाला सांगतो, इतकी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. माझ्या गावचा एक रिटायर्ड मिलिटरी मॅन, अंकुश फड नावाचा रिटायर्ड मिलिटरी मॅन, त्यांनी परवा सोयाबीन विकलं. 86 क्विंटलमध्ये माती, हवा, कडता मिळून त्याचे 7 क्विंटलचे पैसे काटले व्यापाऱ्यानं. किती क्विंटलचे? 7 क्विंटलचे. ही अवस्था शेतकऱ्याची आहे. शेतकरी सांगतो आळशी झालाय. त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे, मुद्दाहून सांगणार आहे, मी तुम्हाला सांगतो. पूर्वी इथं आमचे वडीलधारी मंडळी बसलेले, विनायकराव, तुम्हाला आठवत आहे का? पूर्वीच्या काळामध्ये आपण आपल्या शेतात खळं झालं की गाडीत माल भरायचा. त्यावेळेस टेम्पो नव्हते, त्यावेळेस ट्रॅक्टर नव्हते. गाडीत माल भरायचा, मुंगसं बांधायचं गाडीला, मागं 2 पेंड्या बांधायच्या, आडतीवर जायचं, स्वतः उभं टाकून माप घ्यायचं, पट्टी घ्यायची आणि पुन्हा घरी यायचं. आता मला सांगा, तुम्ही 10 शेतकरी सांगा गावातले, एकही शेतकरी माप घ्यायला जातो का? सांगा इमानदारीने तुम्ही. टेम्पो गावातला भरायचा एखाद्याचा, त्याच्यात माल किती कट्टे, 100 कट्टे माल भरला गेला, ते टेम्पोलाच माफ करणार, तेच रिकामे पोते आणणार, मात्र तिकडे आडतेवलंच घेणार. हे सुद्धा आपण चुकायलो. आपल्या घामाचं आहे, घामाचं का चुकतंय माझं? चुकलं तर मला खेटर फेकून मारा तुम्ही. हे सुद्धा आपलं चुकायला सांगतो मी. त्यामुळं सगळे हे आडतवाले, व्यापारी सगळे आपल्याला म्हणजे खोडून खायले शेतकऱ्याला. आणि बाबांनो, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की आपले दिवस फार कठीण आहेत. गडी मिळत नाही, मजूर मिळायला तयार नाही. मिळते का मजूर? तुम्ही 500 रुपयाचे कडक नोट काढायचे आणि गावात फिरायचं, एक माणूस मिळते का सांगा बरं तुम्ही? मिळतं का?
मिळतं का सांगा ना तुम्ही? गडी मिळत नाहीत, मिळालं तरी मध्ये दिवाळीला उसाला म्हणून पैसे घेऊन फराट. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. हे सगळं जर आपल्याला संपवायचं असेल त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हे शिक्षण आहे. आणि तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की तुमच्या गावामध्ये शाळा आहे. आता वकील साहेबांनी सांगितलं की आमची शाळा 5वी ते 12वी, म्हणजे आता 11वी 12वी त्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यांनी अभिमानाने हे सांगितलं की या गावातील जवळपास 50% जास्त मुली आहेत. हे सगळ्यात अभिमानास्पद गोष्ट आहे, मला सांगा तुम्ही. हे फार महत्वाचं आहे. शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. शिकाल तर टिकाल. पुन्हा तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, या भागामध्ये मला चांगलं आठवतंय, आमचे नरसिंहबा वारले त्यावेळेस मी ते यायचो नेहमी मांडेखेलला. हा रस्ता नव्हता परळी ते बोधेगाव. बप्पांनी हा रस्ता त्यावेळेस रस्ता केला. बोधेगावला यायला काहीच अवस्था नव्हती, पूल नव्हता. तो पूल मला वाटतं मी स्वतः पूल त्यावेळेस बांधला होता, आता नवीन पूल बांधलाय. तुमच्या नागापूरला लाईटचं बोलले, आता लाईटवर बरेच बोलले. आता लाईटचा मला खूप अभ्यास आहे बरं का. हा, लाईटवर बरेच जण बोलले. त्यावेळेस लाईट नव्हती. त्यावेळेस 33 kV sub station sorry जे तयार केलं ते कुणी केलं? बप्पाच्या काळात झालं. माझ्या वडिलांनी 33 kV substation त्यावेळेस जे केलं तेच आज आहे, तुम्हाला सांगतो मी. त्यावेळेस मला वाटतं नागापूरला 33 kV substation त्यांनी केलं. PSC त्यांनीच आणली, आता ती बिल्डिंगमधून नवीन झाली. म्हणजे अनेक कामं असतील. तुमच्या इथल्या नळ योजना पण त्यावेळेस नागपिंपरीची काही अनेक गावच्या नळ योजना वडिलांच्या काळात झालेल्या आहेत. मला वाटलं इथलं तळं कुठलं? गोपाळपूरचं तळं, बरोबर आहे का चुकतंय विनायकराव? ते तळे वडिलांच्या काळात झालंय. परंतु हे सगळं झालं असताना ह्या सगळ्या गोष्टी आता आवश्यक आहेत. शेतकऱ्याला रस्ता, लाईट, पाणी या गोष्टी आवश्यक आहेत. पण यापेक्षाही आवश्यक काय तर शिक्षण. शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून पुन्हा सांगतो तिसऱ्यांदा, शिकाल तर टिकाल. आता सांगितलं एक किती, 1 लाख किती पगार म्हणले? 1,18,000. आता मला सांगा, आता आज कार्यक्रम झाला, उद्या आमचे पटेल साहेब टीव्हीवर ह्याच्यावर दाखवतील त्यांच्या म्हणजे ट्यूबवर, यूट्यूबवर Sachin Munde दाखवेल. पाहुण्याची रांग लागते. आता रांग लागते की नाही? गावागणित तुमच्या गावात किती मुंजे आहेत? 100 आहेत का मुंजे? होय, किती? म्हणजे पटेल साहेब इतकी वाईट अवस्था आहे. मी तुम्हाला माहिती गावगाव बोलत असतो. आज कुणी मुली द्यायला तयार नाही, कारण मुलगी तर म्हणतेत, पण मुलीची माय आणि बाप म्हणतेत पोराला नोकरी आहे का?
कुणी जर म्हणलं की नाही नाही पोराला 25 एकर ऊस आहे घरी, तरी कुणी लग्न करायला मुलगी द्यायला तयार नाही. खरं आहे का खोटं आहे ताई? खरं आहे खोटं मला सांगा तुम्ही. शेतकऱ्याला कुणी मुलगी द्यायला तयार नाही. प्रत्येकजण काय म्हणतोय की पोराला नोकरी आहे का, ते चपराशी का असं पण नोकरी आहे का म्हणते. आज पांडुरंग तर एकदम क्लास 2 ऑफिसर झालाय, त्याला 1 लाखाच्या पुढे पगार आहे, त्याच्या घरी 100% रांग लागणार. पण मला आई वडिलाला विनंती करायची आहे, ह्याच्याकडे बघू नका, सून खानदानी करा, नाही तर म्हातारपणी काय तुम्ही कोट्यामध्ये पांडुरंग मुंबईमध्ये. माझी तुम्हाला विनंती आहे की माझं पोरगा आता लाख रुपये पगार घ्यायलाय, म्हणून आता मला त्याचा हुंडा एवढा मोठा मिळाला पाहिजे. हुंड्याकडे बघू नका, कारण त्याला आयुष्यभर ते आता एवढे पैसे कमवणार आहे की तुम्हाला त्याला असेल, त्याच्या भावाला असेल, किंवा आमचे शेपवाडीचे आजोबा सगळे, आमचा सुधा आहे, हे सगळी कंपनी शेपवाडीची, त्याचं पटेल त्याचा आजोळ आहे शेपवाडी. हे जे राम राम घालायला ना, हे त्याचा आजा आहे. आणि आता उभं टाकलं सांगतो सुद्धा, बस तू बस. वकील साहेब, कोविडच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी 18-18 तास काम करतो होतो कोविडमध्ये. माझ्या घरी पण आई वडील माझे आहेत. मी माझ्या आई वडिलांना शेतात नेऊन ठेवलं. शेतात म्हणताल म्हणजे कुठं कोट्यात काही, माझ्या शेतामध्ये घर बांधलेलं आहे. मी आई वडिलांना तिथे नेऊन ठेवलं. कशामुळं की त्यांना कोविडची लागण होऊ नये म्हणून. आमचे पत्रकार साहेब पटेल साहेब आहेत, ते माझ्या साक्षीला आहेत. मी 24 18-18 तास मी दवाखान्यात असायचो. एकदा मी लोखंडी सावरला गेलो, मी रोज राऊंड घ्यायचो डॉक्टरसारखा. वरच्या दवाखान्यात जायचं, सगळ्या वार्डात फिरायचं, पुन्हा लोखंडीला जायचं, दोन्ही बिल्डिंगमध्ये फिरायचं. फिरत असताना मला सुधाकरचा पोरगा भेटला. सुधा होता कोपऱ्यात एका, आणि त्याचा स्कोअर किती होता सुधा? 22 होता का? किती होता? 24च्या, म्हणजे आधी 18 होता, नंतर पुन्हा वाढतो, ह्याला माहिती आहे, नंतर तो स्कोअर वाढला. त्याला मी तिथून उचललं, आंबेजोगाईला आणलं 5 नंबरमध्ये, आणि मी दररोज त्याला जाऊन भेटायचं, दररोज जाऊन भेटायचं. आणि आज हात सुद्धा तुमच्यासमोर नमस्कार घालायला कोविड काळामध्ये. पण दुर्दैव तुम्हाला सांगतो, त्यांचाच भाऊ तुमच्यापेक्षा थोरला होता ना, त्यांचाच थोरला भाऊ मला लोखंडीच्या दवाखान्यामध्ये, हे होते तळ मजल्यावर आणि ते होते थर्ड फ्लोअरला, तिसऱ्या मजल्यावर. ते मला दुपारी 12 वाजता भेटले. मी राऊंड मारतो तो वार्डामध्ये, भेटले मला, म्हणले भाऊ आता मी उद्या तुम्हाला घरी भेटायला येणार, मला सुट्टी देणार आहेत. आणि दुर्दैव कसं असते बघा, 5 वाजता त्यांचं निधन झालं. जो माणूस कॉटन उठून आला माझ्याकडं, मला नमस्कार केला, मला बोलला, आणि तो 5 वाजता आपल्याला सोडून गेला. पण आज सुद्धा त्याच्या नाताचं कौतुक बघायला या ठिकाणी हजर आहे. पण आम्ही सतत सेवेतली माणसं आहेत.
आमची जनतेची कायम नाळ जोडलेली, आम्हाला मोठेपणा अंगात नाही आणि मोठेपणा ठेवून उपयोग पण नाही, सांगतो मी. मला चांगलं आठवतंय, गडकरी साहेबांचं भाषण ऐकलं मी दिल्लीमध्ये. आमदार झाल्यास आमचे 2 दिवसाची ट्रेनिंग असते. त्या ट्रेनिंगमध्ये तिथले एक एक मंत्री आम्हाला येऊन एक एक तासाचं भाषण देत असतात. मग त्यावेळेस अनेकांनी भाषण दिलं होतं. डॉक्टर भागवतराव कराड त्यावेळेस मंत्री होते, ते आले, रामदास आठवले आले आणि गडकरी साहेब आले. तर त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण एखाद्या निवडणुकीत उभं टाकतो त्यावेळेस आपलं राहणीमान, आपली भाषा, आपली लोकांशी वर्तणूक शी आहे, शीच तुम्ही कायम ठेवा. तुम्ही जर त्याच्यात बदल केला, तुम्ही जर ह्याचं पुन्हा जॅकेट घातलं, गाडीची पुन्हा दुसरी फोर व्हीलर घेतली आणि बदल्यात बोलण्यात जर उर्मटपणा आला तर पुन्हा लोक तुम्हाला कुठं कायमचं घरी बसवते. म्हणून माझ्या लक्षात आहे की आपण सामान्य कुटुंबातले, आम्ही काही फार मोठ्या घरचे नाहीत, पण माझे वडील, माझे आजोबा पहिल्यापासनं शिक्षणात होते. माझे आजोबा शिक्षक होते, गावचे पाटील होते. त्यांनी माझ्या वडिलांना शिकवलं, त्यांनी आम्हाला शिकवलं, चांगली म्हणजे त्यांनी आम्हाला शिकवण दिली. आणि सगळ्यात मोठी कुठली शिकवण दिली, आम्हाला कसलंही व्यसन नाही. आमच्या घरात कुणाला कसलंही व्यसन नाही. आणि तुम्हालाही सगळ्यांना माझी विनंती आहे, कारण या गावात प्रदीप आहे, विष्णू आहे, अंगदराव आहेत, अनेक पैलवान, संदीप आहे, सचिन आहे, म्हणजे बरेच पैलवान या गावात. ही आता तरुण फळी आहे, यापूर्वी जुने पैलवान होते आणि यापुढेही या गावात पैलवान तयार व्हावेत ही माझी प्रामाणिक इच्छा आहे, तुम्हाला सांगतो मी. कारण शरीर संपत्ती सुद्धा महत्वाची आहे, नुसती नोकरीचं आहे आणि 12 महिने आजारी तर करायचं का मला सांगतो. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण, सांस्कृतिक, क्रीडा ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि तुमच्या गावात ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टीचं तुम्ही सगळ्यांनी कायम टिकवाव्यात. आणि तरुण पोरांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही पांडुरंग या ठिकाणी आहे, आज तुम्ही त्याचा एवढा मोठा सत्कार केला. आता सांगितलं मला, दुपारी टीपी सर पण भेटले होते ह्याला उदगीरला लग्नामध्ये. मी म्हणलं सर तुमच्या गावाला चाललो, ते म्हणले मी सोलापूरला जाणार आहे, म्हणले मला तिकडे कधी सोलापूरला काम आहे. अनेक जणांचं नाव घेतलं या ठिकाणी की तुझ्या यापूर्वी बरेच जण शिकलेत गावामध्ये, परंतु अभिमानानं तुम्हाला सांगण्यासारखं एक उदाहरण झालंय. पांडुरंग हा आमचा राज्यात क्रमांक 2चे मार्क घेऊन आज एक चांगला अधिकारी झाला आहे आणि त्याच्या पावलावर पाऊल आम्ही ठेवून या ठिकाणी सर्व तरुण मंडळी त्याच्याकडे लक्ष देऊन त्यांनी जे काय केलं चांगल्या गोष्टी त्याच्या घेऊन आम्ही पण शासकीय सेवेत लागू, आम्ही कष्ट करू, हे तुम्ही सर्वांनी शपथ घेतली पाहिजे, तरच हे कार्यक्रम उपयोग आहे मला सांगा. नाही तर इथं का आले टाळ्या वाजविल्या गेले घरी, पुन्हा आपलं चालूच आहे, मोबाईल बघायचा, पुड्या खायच्या, परळीला जायचं, आंबोला यायचं, असं करू नका. आणि हे सगळं करण्याकरता खरं जर कुणाचं लक्ष असतं तर ते वडील असतात शेतामध्ये, पण माझी माय माऊली घरात असते. आईचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. लेकरू कसं घडवायचं हे कुणाकडं खरं काम आहे, हे आईचं आणि शिक्षकांचं. मग शिक्षक आहेत, संस्थाचालक एका ठिकाणी आहेत, वकील साहेब शाळा अत्यंत चांगली मला माहिती आहे, त्यांची शाळा चांगली, त्यांचा स्टाफ चांगला आहे. आता तुम्ही माता माऊल्यांनी पुन्हा एकदा तुम्हाला भगवान बाबांची शपथ आहे, बाबांची शपथ आहे तुम्हाला. बाबांनी सांगितलं ना, आता ह्यांनी सांगितलं, बाबांनी काय सांगितलं, जमिनी विकवा, जमिनी का पण लेकरं शिकवा. म्हणून तुम्ही सर्वांनी विशेषतः महिलांनी आपली आपली लेकरं बाळं चांगले शिकवण्याकरता प्रयत्न करा, त्यांना चांगल्या सवयी लावा, मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि आपली सुद्धा लेकरू पांडुरंगसारखं मोठं झालं पाहिजे, त्याला नोकरी लागली पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. आपल्या मांडेखेल या गावामध्ये आपल्या गावचा भूमिपुत्र श्रीयुत पांडुरंग उत्तम मुंडे यांची सहाय्यक अभियंता क्लास 2 या पदावरती महापारेषण या खात्यामध्ये निवड झाल्याबद्दल आपण गावकऱ्यांनी भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत श्रीरामजी मुंडे, मंचावर उपस्थित ज्यांनी आत्ता आपल्यासमोर आपले विचार व्यक्त केले असे आपल्या भागातील जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्रीहरीजी मुंडे, वावळे साहेब, ज्यांनी यापूर्वी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं आणि पांडुरंग ज्यांच्या सहवासात घडला असे उमराईचे सहदेव केंद्रे सर, आपल्या भागातील धडाडीचे comrade advocate Ajayji Munde, sorry Ajayji Burande, Munde फार पाठ झाले हो, काय करणार, अजयजी बुरांडे, समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, वकील साहेबांनी बोलताना या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे आपल्या जिल्ह्याचे खासदार, ते आज हयात नाहीत, परंतु त्यांनी या डोंगरदऱ्यामध्ये मोह्यापासनं इकडं मांडेखेलपर्यंत महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा या भागात उभी केली आणि त्याची एक ब्रँच आसुबाई विद्यालय, जे आपल्या मांडेखेलला देवीचं मंदिर आहे, या मंदिराच्या नावानं या ठिकाणी सुरुवात केली आणि त्या शाळेचा विद्यार्थी पांडुरंग आज राज्यामध्ये क्रमांक 2 ची मार्क घेऊन आज तो या गावाचा नावलौकिक त्यांनी वाढवला. त्याबद्दल बुरांडे साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी ही जर शिक्षण संस्था या ठिकाणी काढली नसती तर कदाचित तो शाळेत गेलाही नसता, शिकलाही नसता आणि या पदावर तो जाऊ शकला नसता. पण शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. आता केंद्रीय सरांनी सांगितलं, अनेकांना या ठिकाणी कल्पना नसेल, त्यांनी सांगितलं औरंगाबादला सरांचे क्लासेस आहेत, त्यांनी मला त्यांचे व्हिडिओ दाखवत होते की जवळपास एका एका बॅचला 400-400 मुलं आणि मुली त्यांच्या क्लासेसमध्ये आहेत. आणि इथं जे आपण ज्या ज्या नोकरदारांचा, ज्युनियर इंजिनियर, असिस्टंट इंजिनियरचा सत्कार केला, ते सगळे विद्यार्थी त्यांच्या क्लासमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी आहेत, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आहेत. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. टाळ्या यासाठी वाजवा म्हणतो की आपला जिल्हा काही लोकांनी इतका बदनाम केला आहे. ठीक आहे, काही लोकांनी चुका केल्या, जे नको ते त्यांनी कृत्य केलं, ज्यांनी केलं त्यांना फाशी व्हावी याबद्दल तुमचं कुणाचंही दुमत नाही. वर हात करा वर, कुणाचं म्हणजे दुमत आहे का? ज्यांनी खून केला त्यांना हे सोडा अशी कुणाची इच्छा आहे का मला सांगा तुम्ही. परंतु एवढं बदनाम केलं, परंतु या जिल्ह्यातला मांडेखेल गावचा, तालुका परळीतला एक तरुण स्वतःच्या पायावर शिक्षण घेऊन आज राज्यामध्ये दुसरा येतो, हीही आपली किमया आपण म्हणजे या ठिकाणी दाखवलेली आहे.
सहदेव केंद्रेसारखा एक तरुण, म्हणजे उमराई ज्याच्या आईवडिलांनी ऊस तोडला, ज्याचे आईवडील शेती करतात, असा तरुण औरंगाबादला जातो आणि तिथे जाऊन 400-400 विद्यार्थ्यांची बॅच घेऊन हजारो विद्यार्थ्यांनी आज नोकरी लावली. असेही विद्यार्थी आपल्या भागात आहेत, असेही आपण तरुण आपल्या भागात आहेत. त्यांनी एक उल्लेख केला, त्यांनी संत भगवान बाबांचा उल्लेख या ठिकाणी केला. मी कालच दोन ठिकाणी, काल हळमला एक स्नेहसंमेलन होतं, त्या ठिकाणी मी भाषणामध्ये उल्लेख केला की आपण सर्वजण राष्ट्रसंत भगवान बाबांबद्दल बोलतो, त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना गावात करतो, अनेक महाराजांना आणून आपण त्या ठिकाणी कीर्तन, भजन, गाव जेवण ठेवतो, परंतु आपण एक विसरून चाललो की श्री संत भगवान बाबांनी ज्यावेळेस त्यांनी भगवान गडावर पाय ठेवला आणि त्या डोंगरदऱ्यातील प्रत्येक गावात जाऊन, जसं आपण आता गणपतीला असेल, सप्त्याला असेल किंवा अन्य गोष्टीला आपण गावात पट्टी गोळा करतो, तसं भगवान बाबांनी त्या गावागावात जाऊन, त्यावेळेस पैसे नव्हते, त्यावेळेस धान्य मिळायचं, लोक जवळ धान्य द्यायचे, धान्य गोळा केलं, पैसे गोळा केले आणि त्यांनी पहिली शाळा उभी त्या भगवानगडाच्या पायथ्याला केली. मला तुम्हाला यातून एक सांगायचं आहे की भगवान बाबांची शिकवण, ते ज्यावेळेस प्रवचन द्यायचे, कीर्तन करायचे, त्यातला जवळपास 30% वेळ हे ते फक्त शिक्षणावर बोलायचे. हे आज आपण बोलत नाहीत. आपण भगवान बाबांना फक्त जातीच्या जोखडामध्ये अडकून ठेवलंय. भगवान बाबा एका जातीचे नव्हते, भगवान बाबा हे राष्ट्रसंत आहेत, हे सगळ्या समाजाचे होते. आणि त्यांची शिकवण एक होती की या डोंगरदऱ्यातला तरुण शिकला पाहिजे, शिकाल तर टिकाल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. तेच आता अजयजी बुरांडेंनी सांगितलं, तेच सहदेव केंद्रेंनी सांगितलं आणि तेच मी तुम्हाला सांगतोय की बाबांनो, शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आपण सर्व ग्रामीण भागातले आहोत, आपण शेतकरी आहोत. शेतीमध्ये काय पिकतंय, काय विकतंय, काय भाव मिळतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 3 वर्षाला दुष्काळ पाचीला पोचलेला आहे. 3 वर्ष झाले की दुष्काळ पडतो. तुमचं नागावरचं धरण सुद्धा आटतंय, आटतंय का नाही? तुम्ही माती ठेवून नाही त्या धरणामध्ये, कशामुळं? धरणात पाणीच नाही. म्हणून शेतकऱ्यांचे अतोनात हाल आहेत. आई वडील आपल्या घामातून अहोरात्र कष्ट करतात, घाम गाळतात आणि त्या कष्टाच्या पैशातून आपल्या लेकरांना शिकवतात. मी तुम्हाला सांगतो, आत्ताच मी आमचे पत्रकार मित्र अर पटेल साहेब माझ्यासोबत आहेत, मी त्यांना सांगत होतो, मी योगायोगानं मागच्या महिन्यामध्ये माझ्या मेहुण्यांचं बायपासचं ऑपरेशन झालं. तिथल्या काही मुलांना माहिती मिळाली की मी इथं आलोय. MPSCची जी मुलं आहेत, ज्याचे क्लासेस केंद्र सर तुम्ही घेता, पण पुण्यामध्ये जर तुम्ही सदाशिव पेठेत गेलात तर हजारो विद्यार्थी तुम्हाला दिसतील, हजारो विद्यार्थी की ते फक्त MPSCचे क्लास करतात. आणि असे काही विद्यार्थी गेली 10-10 वर्ष ते त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचे आईवडील काय करतात तर शेती करतात. जवळपास 90% मुलांचे आईवडील हे शेती करणार आहेत आणि ती मुलं शिक्षणासाठी, नोकरीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. तुम्हाला सांगतो, नोकरी इतकी सोपी नाही. आता सरांनी सांगितलं, त्यांनी या ठिकाणी पांडुरंगाचं कौतुक केलं आणि खरोखर मी पण कौतुक करतो, कारण MPSCचं तुम्हाला उदाहरण सांगतो मी एक. परवाच मागच्या आठवड्यामध्ये 2023 साली, सर तुम्हाला कल्पना आहे सगळी, 2023 साली MPSCच्या एक्झाम झाल्या आणि क्लरिकल जॉबच्या संदर्भामध्ये जवळपास 2 वर्ष एक्झाम झाल्या 2023ला आणि निकाल लागला आता 10-15 दिवसापूर्वी. विचार करा तुम्ही, केव्हा झाल्या परीक्षा? 2023ला, निकाल लागला 2025मध्ये. म्हणजे MPSC सुद्धा इतकी वाईट अवस्था आहे. त्या विषयामध्ये मी लक्ष घातलं आणि योगायोगानं माझ्या प्रयत्नाला म्हणा किंवा मुलांच्या पाठपुराव्यामुळं मला त्या याचा कोर्टात निकाल लागला आणि आता त्या मुलांना कुठं ऑर्डर मिळायला सुरुवात झाल्यात. मला सांगायचं एवढंच आहे की आज पांडुरंग नोकरीला लागला, त्यांनी सांगितलं मी 12 वर्ष बाहेर राहिलो गावाच्या, मोबाईल 2 वर्ष वापरला नाही. आता लिकरू जेवत नाही बारकं, जेवतं का? आमच्या माऊला सांगा तुम्ही, माईला इकडून मोबाईल लावून द्यावा लागतो, एखादा ते कधीतरी ते कार्टून लेकरू बघताना इकडं माय घास घालते. म्हणजे इतकी त्या मोबाईलची वाईट सवय आपणा सर्वांना लागलेली आहे. परंतु तो मोबाईल पांडुरंगने 2 वर्ष त्याला हात लावला नाही, म्हणून आज त्याला हे ध्येय गाठता आलं. म्हणून माय माऊल्यानो, माझी तुम्हाला विनंती आहे, आपण सर्वजण, आता एक उदाहरण दिलं, साप दिसला की तुम्ही त्याला दगड काठी लाठी घेऊन मारा जाता आणि तो साप जर पिंडीवर गेला तर तुम्ही लोटांगण घालता. आता हीच अवस्था आहे. काही मंडळी फक्त आपल्याला दिशाहीन करतायत. देवदेव करा, देवदेव करू नका या मताचा मी नाही, परंतु शिक्षण हे महत्वाचं तुम्हाला सांगतो. सगळ्यात जास्त काय महत्वाचं तर शिक्षण.